नमस्कार, आपण पाहत आहे Lokadhikar News. Lokadhikar News मध्ये आपले स्वागत आहे. पालकमंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या हस्ते भरोसा सेल इमारतीचे उद्घाटन. पोलीस अधीक्षक कार्यालयातील भरोसा सेल अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्ष इमारतीचा लोकार्पण सोहळा आज दिनांक एकतीस जानेवारी रोजी पार पडला. पोलीस अधीक्षक कार्यालय Latur येथील भरोसा सेल व अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षासाठी बांधण्यात आलेल्या भरोसा या इमारतीचा उद्घाटन सोहळा Latur जिल्ह्याचे पालकमंत्री तथा सार्वजनिक बांधकाम मंत्री माननीय नामदार श्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या हस्ते पार पडला. यावेळी जिल्हाधिकारी श्रीमती वर्षा ठाकूर घुगे, पोलीस अधीक्षक श्री सोमय्या मुंडे, अधीक्षक अभियंता डॉक्टर सलीम शेख यांच्यासह पोलीस अधिकारी, पोलीस कर्मचारी, अंमलदार, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी व नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक पक्षाने पळून गेलेल्या मुलामुलींचा भारताच्या विविध ठिकाणी शोध घेऊन त्यांना पालकांच्या स्वाधीन करण्यात आले आहे. तसेच भरोसा सेलकडून सन दोन हजार चोवीस या वर्षात कौटुंबिक कहलाच्या आठशे तीन प्रकरणापैकी चारशे एक्क्याण्णव प्रकरणात समेट घडवून आणून त्यांचे कुटुंब तुटण्यापासून वाचवले आहे, अशी माहिती देण्यात आली. यावेळी समेट घडवून आणलेले दाम्पत्य, ज्येष्ठ नागरिक व भरोसा सेलचे पोलीस अधिकारी, अंमलदार, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी यांचा पाहुण्यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. मार्गदर्शनपर भाषणामध्ये पालकमंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी Latur पोलिसांकडून महिला, बालके व ज्येष्ठ नागरिकांसंदर्भात होत असलेल्या कामाबद्दल समाधान व्यक्त करून पोलिसांच्या इन्स्पेक्टर दामिनी या चित्रकथा पुस्तिकेचे कौतुक करून Latur पोलीस दलास शुभेच्छा दिल्या आहेत. सदरची भरोसा ही इमारत जिल्ह्याच्या डी पी डी सी फंडातून मंजूर करून सार्वजनिक बांधकाम विभागाकडून तयार करण्यात आली असून आज अधिकृतरित्या इमारतीचे लोकार्पण करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व पाहुण्यांचे स्वागत पोलीस अधीक्षक श्री सोमय्या मुंडे यांनी केले. आभार प्रदर्शन पोलीस अधीक्षक गृह विभाग श्री गजानन भातलवंडे यांनी मांडले.
रक्तातील लावा आजही उफाळत आहे. आमच्या रक्तातील लावा आजही उफाळत आहे. डोळ्यातील लाल बुंद निखारा आजही तळपत आहे. दोन्ही बाहूत दोन्ही बाहूत दोन हत्तीचं बळ आहे आणि आमच्या मनातील छत्रपती शिवाजी राजा आजही जिवंत आहे. त्यांचा विचार निश्चितपणाने आपल्या मार्गदर्शनामध्ये जिल्हा पोलीस दल पुढे नेईल, याबद्दल मी निश्चित आपल्याला या ठिकाणी ग्वाही देतो.
तर सूत्रसंचलन सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री दयानंद पाटील यांनी केले.
त्याचबरोबर आज जिल्हाधिकारी महोदय वर्षा ठाकूर मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही या ठिकाणी मनपूर्वक असा आभार आहे. त्यांनी आम्हाला डीपीडीसी मधून फंड.
Lokadhikar News, Latur.